नांदेड जिल्ह्यातील इतर पक्षातील अनेक जण इच्छुक असलेले राष्ट्रवादी पार्टीच्या अजित पवार गटाकडे प्रवेश करण्यासाठी इच्छुक. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट हा महायुतीचा घटक पक्ष आहे. त्यामुळं आज घडीला मोठ्या प्रमाणात इतर पक्षातील माजी वेगवेगळ्या समितीवर असलेले सदस्य, माजी लोकप्रतिनिधी, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच तसंच विद्यमान सरपंच व इतरही अनेक जण विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडे येण्यास इच्छुक आहेत. आज घडीला पक्षाकडे इन्कमिंग होत असतानाच अजित पवार यांनी नुकतंच माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार सक्रिय कार्यकर्ते, त्यासोबतच पक्षवाढीसाठी जे कार्य करतील त्यांनाच प्रवेश दिला जाईल. त्यासोबतच येत्या महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना संधी दिली जाईल अशा वा आशावादसुद्धा त्यांनी बोलवून दाखवला होता. या बाबतीत नांदेड इथं ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड यांनी याविषयी Ekvrutta न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं की,
नमस्कार, मी ॲडव्होकेट संघरत्न गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष नांदेड. आज महाराष्ट्र राज्यामध्ये आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादीमध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांची आवक वाढलेली आहे आणि दादांचं सांगणं आहे, जो काम करेल जिल्हा पातळीवर असो, तुमच्या मराठवाड्यावर असो, प्रदेशवर असो, जो काम करेल येत्या काळात त्याला कुठल्या ना कुठल्या ठिकाणी सामावून घेण्यासाठी अजितदादांना कळवलेलं आहे.
सर, भारतीय जनता पार्टी सोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या कडे सुद्धा अनेक कार्यकर्ते असतील, त्यासोबतच काही लोकप्रतिनिधी जे माजी लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा सुद्धा प्रवेश सोहळा किंवा ते येण्यास इच्छुक आहेत. या बाबतीत आपली काय भूमिका आहे, पक्षाची आपली भूमिका काय असणार आहे?
या बाबतीत बोलायचं झालं तर मी एक छोटा कार्यकर्ता आहे. या आपल्या मराठवाड्याचे लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेब आणि आमच्या नांदेड जिल्ह्याचे शहर जिल्हाध्यक्ष जी जीवन पाटील घोगरे साहेब या बाबतीत निर्णय घेतील. आणि दादाचं म्हणणं एक असं आलं की बाबा काम करत असताना आपण कुठल्याही प्रकारे डिफॉल्टी असू नये, समाज जे जेणेकरून पक्षाला पक्षाची प्रतिमा मलिन होईल याची दक्षता घेतली पाहिजे, असा आदेश दादांचा आहे.
काही विद्यमान लोकप्रतिनिधी जे की वेगवेगळ्या पातळीवरती त्यांनी पक्षीय कार्य असेल, त्यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थेचे सुद्धा काही पदाधिकारी आहेत, त्यांच्यावरती काही अंशी ब्लेम होतो आहे, म्हणूनच आपण प्रवेश नाकारत आहात का किंवा पक्ष त्यांना डावलत आहेत, अशी भूमिका सुद्धा नांदेडमध्ये ऐकावयास मिळते आहे.
या बाबतीत मी बोलणं चुकीचं ठरेल, कारण या या बाबतीमध्ये जे काही असतील आमचे नांदेड जिल्ह्याचे जे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत, वरिष्ठ पदाधिकारी त्यात त्यातल्या त्यात आमचे लोकनेते चिखलीकर साहेब, जीवनदादा पाटील घोगरे साहेब हे या बाबतीत हेच निर्णय घेतील.